Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
आपलं रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरल्यामुळे त्यांना जबरदस्त अशी कांद्याची साईज झाली किंवा हे माना लांब चालल्यात, ह्या मग कांद्याची सा भविष्यात साईज होईल का, मान होईल का, ह्या त्यांच्या समस्या होत्या.
पण आपण स्वतः प्रत्यक्षात वापरलं त्यामुळे आपल्याला चांगला रिझल्ट बसला आहे.
आपलं शेड्यूल वापरल्यामुळे कांद्याची टिकवण क्षमता वाढणार आहे, तुमचा कांदा चांगला टिकणार आहे वाखारीमध्ये. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी दीपक जगताप. आज आपण आलेलो आहेत प्रगतशील बागायतदार कांदा बागायतदार सोमनाथ खेडेकर यांच्या प्लॉ कांद्याच्या प्लॉटवर. त्यांनी आपलं रामा ॲग्रोटेकचं प्लॉ पूर्ण शेड्यूल एक सव्वा एकर कांद्यासाठी वापरलेला आहे. त्यांचा हा पूर्ण कांदा सगळा वखारीला ठेवला जातो आणि ह्या क पूर्ण आपलं रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरल्यामुळे जबरदस्त असं कांद्याची साईज झालेली आहे, कांद्याचा कलर, कांद्याची पत्ती जबरदस्त झालेली आहे. आता यावर्षी फेब्रुवारी महिन्यापासूनच अशी जबरदस्त हिट वाढली, त्यामुळे अनेक शेतकऱ्यांना कांद्याची साईज होणे होण्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम आला. साईज झालेली नाही कांद्याची, लवकर पा पाती पडल्या, त्यामुळे अजिबात कसली ती साईज झाली नाही. आपलं रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरल्यामुळे त्यांना जबरदस्त अशी कांद्याची साईज झाली, कलर चमक चकाकी आली, चांगली डबल टिबल पत्ती कांदा आहे. तर आपण शेतकरी सोमनाथ खेडेकर यांची प पर्यंत ओळख करून घेऊ आणि प्रत्यक्ष त्यांना भेटून त्यांच्याकडून जाणून घेऊ त्यांना कशा प्रकारे रिझल्ट आला. नमस्कार.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सोमनाथ खेडेकर, त- कासोडी, तालुका दौंड, जिल्हा पुणे. मी माझा एक एक एकराचा सव्वा एकराचा प्लॉट आहे, त्याला रामा ॲग्रोटेक हे मी वाप पूर्ण शेड्यूल वापरले. त्यासाठी अं, ज्यावेळेस लागण केली त्यावेळेस अं, आपल्या प्लॉटच्या पूर्ण लांबा माना लांबल्या होत्या, त्यासाठी आपण अं, ह्यांचं शेड्यूल वापरलं, ते त्यामुळं कांद्याच्या व्यवस्थित ही झाला.
प्लॉटचं पहिल्यांदा व्हिजिट केलं त्या दिवस त्यावेळेस हा प्लॉट आपला पंधरा दिवसाचा झाला होता हा. तर ह्या पा प्लॉटची अशी परिस्थिती होती की माना लांबल्या होत्या, पा त्यामुळं शेतकरी मित्रांचं म्हणणं असं होतं की वा ह्या माना लांबत चालल्यात, ह्या मग कांद्याची सा भविष्यात साईज होईल का, मान होईल का, ह्या त्यांच्या समस्या होत्या. तर त्यांना आपण आपलं शेड्यूल चालू केल्यानंतर जबरदस्त असं मानाची साईज झाली, जबरदस्त असं पातींची संख्या वाढली, फुटवा केला आणि कांद्याची साईज झाली. आता आपण ज्यावेळेस तुमच्या तुम्ही कन्फ्यूज होते हे का वापर रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरायचं नाही वापरायचं, तुम्ही का डेअरिंग करून वापरलं पण त्याचा फायदा झाला का नुकसान झालं तुमचं?
त्याचा आम्हाला शंभर टक्के फायदा झाला.
फायदा झाला.
सुरुवातीला वापरायची मनस्थिती काय होती? वापरायचं का नाही वापरायचं काय होतं?
अ, वापरायला लोक असे म्हणायचे की असं रिझल्ट वगैरे बसत नाही, पण आम्ही वापरलं, पण आम्हाला रिझल्ट चांगलं भे भेटला आणि कांद्याची साईज पण चांगली झाली, कलर चांगला झाला कांद्याला.
तुम्ही ह्याची शहानिशा केली का? जे म्हणत होते की ह्याचा रिझल्ट नाही, त्यांनी खरंच रामा ॲग्रोटेक वापरलं होतं का?
अ, त्यांनी व रामा ॲग्रोटेक वापरलं नव्हतं.
फक्त ते आपले असेच म्हणायचे की नाही रिझल्ट.
हां, ज्यांनी जी म्हणत होती ना ते त्यांनी त्यांनी काय वापरलं नव्हतं, पण आपण स्वतः प्रत्यक्षात वापरलं, त्यामुळे आपल्याला चांगला रिझल्ट बसला आहे.
खात्री आली तुम्हाला?
हां, ह्या ह्या रामा ॲग्रोटेकची पूर्ण खात्री भेटली आपल्याला.
आता ह्या वर्षी मोठ्या प्रमाणात फेब्रुवारी महिन्यातच ऊन वाढलं, त्यामुळे सगळ्यांच्याच पाती लवकर करपल्या, पा करप्या लवकर आला, लाल कोळीने प अटॅक केला, कांद्याची साईज झाली नाही, माना झाल्या नाही.
हम्म. हम्म. हम्म.
तर आता आपलं त्या तुमच्याबरोबरच्या ज्या लागणी आहेत त्यांच्या लागणीत आणि आपल्या लागणीत काय फरक वाटतो?
हम्म.
त्यांच्या कांद्याच्या आपल्या सा कांद्या साईजमध्ये काय फरक आहे?
त्यांच्या साईज झाली नाही म्हणावं अशी, पण आपण स्वतः प्रत्यक्षात वापरलं, त्यामुळे आपल्याला चांगला रिझल्ट बसला आहे.
हां,
आपली साईज चांगली झाली, आपला प्लॉट आता शंभर दिवसात चांगली साईज झाली, शंभर दिवसाचा प्लॉट काढण्याला आला आहे.
श काढणी चालू केली शंभर दिवसातच.
हां, शंभर दिवसातच.
तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता कांद्याची साईज कशी झालेली आहे, जबरदस्त अशी कांद्याची साईज झालेली आहे. आता स सुरुवातीला आपण ज्यावेळेस स्टार्ट केलं तसं आपण बायोसमृद्धी आणि रामा एन पी के तेरा चाळीस तेरा हे तुम्हाला दिलं होतं.
हां, ते मानासाठी दिलं होतं आपल्याला.
हां, तर तेव्हा ते सोडल्यानंतर आपली मानाची साईज कशी झाली?
मानाची साईज म्हणजे सगळी एकसारखी झाली, माना धरल्या का.
मान मान चांगली जा धरली, बरोबर.
हां, मान चांगली धरली कांदे.
आपलं म्हणणं होतं की मान जर चांगली धरली तर कांद्याची भविष्य पुढं सा साईज होईल.
हां,
त्याप्रमाणे कांद्याची सा मान चांगली धरली, फुट पातींची संख्या वाढली, फुटवा केला चांगला, बरोबर.
मान चांगली धरली. बरोबर.
हा, त्यानंतर आपण पुढला डोस आपला तुम्हाला कांदा स्पेशलचा दिला होता. कांदा स्पेशल सोडल्यानंतर कसं तुम्हाला कांद्याची साईज आणि मान होण्यासाठी कसा पा फायदा झाला तुम्हाला?
कांदा पेशल आणि ती सोडल्यानंतर कांद्याची साईज चांगली झाली आणि कांदा पोसायला चांगलं हे झालं म्हणजे.
हां, साईज व्हायला सुरुवात झाली.
हां, सुरुवात झाली तिथून पुढं आणि डोस जसे सोडेल तसे आपल्याला रिझल्ट भेटत गेले.
बर बर आता या आपण ह्या प्लॉटला कसलंही रा किती खरं म्हणजे मनापासून सांगा की रासायनिक खत वापरलं का?
रासायनिक खत पाच टक्केच वापरला असेल, पाच टक्के.
पाच टक्के. पहिल्यांदा आपण आपली भेट व्हायच्या आधी पहिले तुम्ही लागणीला जी खत टाकलं त्यांना त्यानंतर परत टाकलंच ना?
लागणीला आपण शेणखत आणि कोंबड खत टाकलं स्टार्टिंगला, कांदा लावायच्या आधी.
हां हां हां
त्याच्यानंतर एक छोटासा डोस टाकला होता.
त्यामुळं चोवीस चोवीस वापरल्यामुळे तुमच्या का मा कांद्याच्या माना लांबल्या होत्या, बरोबर?
हा, माना लांबल्या होत्या.
हां, नत्रयुक्त खतामुळे माना लांबल्या सुरुवातीला.
नंतर आपली भेट झाल्यावर आपण जे प्रोडक्ट वापरले वापरायला चालू केली तेव्हापासून आपल्या प्लॉटला म्हणजे व्यवस्थित सगळं हे झालं.
हां,
म्हणजे
परत दाणेदार खत कसलंही वापरलं नाही,
परत एक खतसुद्धा वापरलं नाही, काहीच नाही, काहीच नाही.
कसलंच नाही वापरलं, बरोबर.
आणि तुमच्या फवारण्या पण आपण केल्यात.
सगळ्या पा सगळे आपण रामा गोल्ड स्टीमग्रोची फवारणी घेतली, मायक्रोनेनची फवारणी घेतली,
हो, सगळ्या घेतल्या. तीन चार फवारण्या घेतल्या.
सा कॅलबार सायझरची पण फवारणी घेतली आपण शेवटच्या टप्प्यात.
हा, सगळ्या तिन्ही घेतल्या.
आता ह्या हा जो कांदा तुमचं म्हणणं होतं की बाबा शेतकरी मित्रांचं असं म्हणणं होतं की आपण जे कांद्याचं शेड्यूल वापरतोय तर आपला कांदा हा वखारीला ठेवायचा आहे, आपण हा कांदा पुढं तीन चार महिने ठेवणार आहे वखारीसाठी, तर ह्या कांद्याची टिकवण क्षमता राहील का किंवा आपण जे शेड्यूल वापरल्यामुळं, तर आम्ही त्यांना खात्रीपूर्वक सांगितलं होतं की ह्या कांद्याच्या प्लॉटचं आपलं शेड्यूल वापरल्यामुळं कांद्याची टिकवण क्षमता वाढणार आहे, तुमचा कांदा चांगला टिकणार आहे वाखारीमध्ये. जे तुम्ही रासायनिक वापरता त्याच्यामुळं कांदा लवकर खराब होतो, काजळी येते, तर ह्याच्यामुळं तो हा प्रॉब्लेम येणार नाही. आता शेतकरी मित्रांचं पाहू शकता हे ज्यांचे कांद्याची जशी काढणी होईल तशी ते आपण ट्रॅक्टरमध्ये भरतायत आणि त्यांच्या वाखारीवरती नेऊन टाकतात. आता ते आपण ज्यावेळेस ते का ज्यावेळेस वाखार भरणार आहे कांदा, ज्यावेळेस तीन महिन्यांनी चार महिने ज्यावेळेस वाखार फोडणार आहे त्या टायमाला आपण ह्या प्लॉटचं परत एकदा शूट घेणार आहे की त्या खरंच परिस्थिती का आपलं औषधं रामा ॲग्रोटेकची वापरल्यामुळं कांद्याची टिकवण क्षमता कशी वाढ वाढली, कांदा कसा राहतोय हे आपल्याला एक शेतकरी मित्रांना दाखवायचं आहे. त्यामुळे आपण प्रत्यक्ष ह्या शेतकऱ्यांचं परत एकदा आपण शूट घेणार आहे ज्यावेळेस ते वाखा का वाखारीतून कांदा भरणार आहेत त्या टायमाला. तुम्हाला काय वाटतं हे आपलं शेड्यूल वापरल्यामुळं कांद्याची टिकवण क्षमता वाढेल का, कसं होईल?
अं, कांद्याची टिकवण क्षमता वाढेल.
खात्री आहे तुम्हाला?
खात्री खात्री.
दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. तुम्ही रामा ॲग्रोटेकचं पूर्ण शेड्यूल वापरलं त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
रामकृष्ण.
रामकृष्ण.